नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला गणपती बाप्पा पावला असून गणपतीच्या आगमनाबरोबरच राज्यामधील शेतकऱ्यांसाठी गणपती बाप्पाने एक अत्यंत गोड आणि आनंदाची बातमी देखील आणली आहे. आणि ती बातमी पाहिल्यानंतर तुमचा आजचा दिवसच नाही तर तुमचा पूर्ण मूड फ्रेश होणार आहे. अशा प्रकारची खुशखबर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही देणार आहोत. त्यासाठी तुम्हाला फक्त आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचे आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजची अत्यंत मोठी अशी गुड न्यूज. तर मग शेतकरी मित्रांनो, राज्यामधील शेतकऱ्यांना मागील पंधरवाड्यामध्ये खूप मोठ्या संकटांचा सामना करावा लागला. यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले होते व शेतकऱ्यांच्या माध्यमातून या नुकसान भरपाईची तात्काळ मदत देण्यामध्ये यावी अशा प्रकारची मागणी करण्यामध्ये येत होती. आणि आता हे शेतकऱ्यांचे गाऱ्हाणे राज्य सरकारने ऐकले असून शेतकऱ्यांना तात्काळ या अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे त्यांच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारच्या मार्फत जमा करण्यामध्ये येणार आहेत. यासोबतच सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचा नमो शेतकरी योजनेचा प्रश्न देखील आता अखेरकार मार्गी लागला असून राज्य सरकारने या दोन्ही गोष्टीसाठी काल रात्री पत्रकार परिषद घेतली होती आणि या पत्रकार परिषदेमध्ये शेतकऱ्यांना सणासुदीच्या काळामध्ये आम्ही भरघोस आर्थिक मदत करणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रेय भरणे यांनी दिली. तर मग शेतकरी मित्रांनो, दत्तात्रेय भरणे म्हणजे राज्यामधील सर्वसामान्य व्यक्तींचे दत्ता मामा हे कृषी मंत्री झाल्यापासून शेतकऱ्यांच्या आशा प्रफुल्लित झाल्या आहेत व शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय मिळेल अशा प्रकारची भावना व्यक्त करण्यामध्ये येते आणि याच अनुषंगाने ते देखील प्रयत्न करत असून तुमचा रखडलेला प्रश्न म्हणजे कर्जमाफी आणि तो देखील लवकरच मार्गी लावण्यामध्ये येईल अशा प्रकारचे आश्वासन कृषी मंत्री दत्तात्रेय भरणे यांच्या मार्फत देण्यामध्ये आले आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, सद्यस्थितीचा तुमचा सर्वात मोठा प्रश्न म्हणजे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आम्हाला कधीपर्यंत मिळणार आहे? तर मग याबद्दल देखील राज्य सरकारने स्पष्ट भूमिका मांडली असून तुम्हाला सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे 5 सप्टेंबर रोजी नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे पैसे राज्य सरकारच्या मार्फत जमा करण्यामध्ये येणार आहेत. तसेच या अगोदर तात्काळ नुकसान भरपाईची मदत वाटप करण्यामध्ये येणार असून यासाठी ज्या शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे झाले आहेत किंवा ज्या मंडळामध्ये सर्वाधिक नुकसान झाले असेल अशा मंडळातील सरसकट शेतकऱ्यांना आता ही आर्थिक मदत प्राप्त होणार आहे. अशा प्रकारची अत्यंत मोठी घोषणा देखील कृषी मंत्री दत्तात्रेय भरणे यांनी जाहीर केली आहे. आणि यामुळेच गणपती बाप्पाच्या आगमनाबरोबरच राज्यामधील शेतकऱ्यांसाठी मोठ्या आनंदाच्या बातम्या समोर आल्या आहेत, ज्यामध्ये सर्वात जास्त प्रतीक्षेमध्ये असलेली बातमी म्हणजे नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता. आणि आता अखेरकार तुम्हाला हा सातवा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला असून येणाऱ्या 5 सप्टेंबर रोजी तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये या नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याचे 2000 रुपये राज्य सरकारच्या मार्फत जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी लगेच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करा आणि आजचा व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.